ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पुणे आणि संभाजीनगरमधनं सक्रिय असलेल्या कुख्यात चड्डी गँगनं आता नाशिकमध्ये देखील शिरकाव केलाय. जेलरोड परिसरामधील दोन घरफोड्यांची प्रकरणं समोर आली आहेत. गँगनं चार ठिकाणी चोरी करण्याचा प्रयत्न केला. दोन घरांमधनं सोन्याचे दागिने आणि रोकड लंपास करण्यात आली. या टोळीच्या हालचाली सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे कैद झाल्यात. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यतिन लांडे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी माहिती दिली की भारतभूषण सोसायटीमध्ये चड्डी बनियान घालून आलेल्या चार दरोडेखोरांनी बंद घरांचं कुलूप तोडून लांडे यांच्या घरामधनं चार तोळे सोन्याचे दागिने आणि रोकड चोरी केली आहे. ही टोळी प्रामुख्यानं रेल्वे ट्रॅक जवळील बंद घरं यांना लक्ष्य करत आहे असं उघड झालंय. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करत सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं आहे. तपासासाठी वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करण्यात आलंय. दरम्यान नागरिकांनी अधिक सतर्क राहावं असं आवाहन पोलिसांनी केलंय. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.